नमस्कार. मार्गशीर्ष महिना हा श्री विष्णूला प्रिय महिना आहे आणि या महिन्यामध्ये महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करतात आणि या व्रताचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी करतात. मार्गशीर्ष महिन्यात कधी चार गुरुवार येतात तर कधी पाच. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये चार गुरुवार आले आहेत आणि चौथ्या गुरुवारी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे या दिवशी उद्यापन करावे की नाही हाच प्रश्न सर्व महिलांना पडला आहे. तर एकादशी असेल तरी सुद्धा उद्यापन तुम्ही करू शकता, पण तुम्ही सुवासिनी किंवा कुमारिकांना भोजन जर उद्यापनाच्या दिवशी देणार असाल तर या दिवशी उद्यापन न करता तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे उद्यापन करा. कारण एकादशीला आपण देवांना नैवेद्य दाखवत नाही आणि आपण ज्या सुवासिनी किंवा कुमारिकांना उद्यापनासाठी आमंत्रित करतो त्यांना आपण दे देवी स्वरूपच मानत असतो. म्हणून उपवासाचे पदार्थ किंवा दूध किंवा मिठाई असे देऊन तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्ही एकादशीचा जर उपवास करत असाल तर उद्यापन करू नका, कारण ते पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करा. कारण पुस्तकामध्ये असं दिलेलं आहे की तुम्ही एकादशीच्या दिवशी हे व्रत करू शकता, पण उद्यापनाविषयी कोणतीही माहिती दिलेली नाही. त्यामुळे एकादशीच्या दिवशी उद्यापन जर तुम्ही एकादशीचा उपवास करत असाल तर करू नका. आपण भक्तिभावाने गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करत असतो, महालक्ष्मी मातेला गोडधोडाचा नैवेद्य करत असतो. तर चार गुरुवार किंवा पाच गुरुवार जे काही तुमच्या व्रताचे गुरुवार पडतील त्यातील एका गुरुवारी महालक्ष्मी मातेला पुरणपोळीचा नैवेद्य अवश्य करावा. उद्यापनाच्या दिवशी केला तरीही चालेल किंवा तुम्ही जेव्हा व्रत व्रत करत असता तेव्हा कोणत्याही एका गुरुवारी केला तरी चालतो. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला एकादशीचा उपवास नसेल आणि तुम्ही फराळाचे पदार्थ म्हणजे उपवासाला चालणारे किंवा दूध, फळे असे देऊन जर तुम्ही उद्यापन करत असाल तर या दिवशी तुम्ही नक्की उद्यापन करू शकता. नाहीतर पौष महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या गुरुवारी करणेच योग्य होईल. तर अशा प्रकारे नवीन माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.